कथेचं नाव आहे चपराक, लेखक अनामिक आणि अभिवाचन Prshuram Sondge. आमच्या शाळेत एक बाई होत्या, मा खाष्ट. एकदम कडक किंवा शिस्तप्रिय म्हणता येणार नाही, कारण त्या सतत त्रासलेल्या असायच्या. मला त्यांचा फार त्रास झाला नाही, कारण त्यांनी मला आधीच बजावून ठेवलं होतं, मी वर्गात आले की तू बाहेर जाऊन उभा राहायचंस. मुख्याध्यापक आले तर त्यांना काय उत्तर द्यायचं ते मी देईन. पण योग असा की सर कधीच त्यांच्या तासाला आमच्या वर्गावरून फिरले नाही. असं साधारण अर्ध वर्ष पार व्हायला आलं. मी एकलव्यासारखा वर्गाबाहेर उभा राहून बाईचा फक्त आवाज ऐकायचो. साधारण माणिक परमासारख्या काहीसा कंप असलेला त्यांचा आवाज कानात भरून राहिला होता. सहामाही परीक्षा जवळ आली आणि भरल्या दुपारी शिवरीचं बोंड अचानक फुटावं तशी एक बातमी फुटली. बाईचं लग्न झालेलं नाही, पण ते एका पुरुषाबरोबर राहतात. ही खसखस पसरायला आणि गुलजारीच्या आंधी चित्रपटावरची बंदी उठायला एकच गाठ पडली. आणि कट स्वीकारून एकदाच आंधी प्रदर्शित झाला आणि आमच्या बाईंना आंधी हे नाव मिळालं ते कायमचं. आपल्याला आंधी का म्हणतात ते बाईंना कळायचंच नाही. मी काय आंधळेपणा केलाय का? एकदा फक्त प्रयोगशाळेच्या पायऱ्या चढताना खडबडून पडले अशी कबुली त्याने आमच्या वर्ग शिक्षिकेजवळ दिली. आता साधारण 40 वर्षापूर्वीचा तो काळ, त्याहून जरा जास्तच असेल. आमचं तेव्हा ते गाव फिरायला जायचं म्हणजे देवळातल्या पटांगणात, नाहीतर पार्क रोडच्या बागेत. बाग तशी नव्हतीच, ते बागेसाठी राखून ठेवलेला भूखंड होता आणि तीच तीच माणसं त्याच त्याच रस्त्यावर भेटायची आणि बोलायला हवं म्हणून रोज तीच तीच चौकशी करायची. अर्ध्या अधिक गावानं आंधी चित्रपटाबद्दल उडालेली वावटळ फक्त ऐकली होती. प्रत्यक्ष चित्रपट पाहणारे फार थोडे होते आणि त्यावर चर्चा करणारे त्याहून थोडे. आमच्या वर्गशिक्षिका जरा त्या मानाने उत्साही होत्या. वार्षिक संमेलनाला लेखक नेते बोलवायच्या काळात आपण धर्मेंद्रजींना प्रमुख पाहुणे बोलूया का, असा प्रस्ताव त्यांनी मांडला होता, जो त्यावेळी एकमुखानं नामंजूर झाला होता. तर अशा बाईने खोदून खोदून विचारलं, त्या बाईंना तुम्ही आंधी का म्हणता आणि कोणत्या अर्थाने? शेवटी वैजून सांगितलं, आंधी चित्रपटाची नायिका राजकारणात असते आणि तिच्यावर परपुरुषाबरोबर फिरत असल्याचा आरोप होतो.
मग याचा या बाईशी काय संबंध आहे? आवाजात कठोरता आणत बाईने विचारलं. अख्खा वर्ग कुजबुजला. त्या पण कोणाबरोबर तरी? आमची वैती काय असं म्हणत असताना आम्हाला नको ते बरोबर कळलंय या विचारानं बाई अवाक झाल्या. त्यांची चेहरा आणि आ वाचलेलं तोंड मला अजूनही आठवत आहे. बाई पुढे म्हणाल्या, तुम्ही स्वतःला काय शिक्षा करून घ्याल ते आधी सांगा, मग मी बोलते. गृहपाठ म्हणून मनाचा अभ्यास माहीत होता. 5 ओळीचं शुद्ध लेखन आणि 5 ते 10 पाढे दाखवायला आणि मराठीच्या पुस्तकातले 2 धडे वाचले असं सांगायला हे सगळं मिळून मनाचा अभ्यास तयार. पण आपल्याला आपण काय शिक्षा करून घेणार? पण बाई ऐकविनात. तास संपला. दुसऱ्या बाई वर्गावर आल्या. त्यांनीही बाईंनी कितीतरी सांगून परत पाठवलं आणि परत आमच्याकडे वळल्या. हां, सांगा काय शिक्षा करून घेताय जी कायम लक्षात राहील. आधी पूर्ण शांतता आणि मग पूर्ण कुजबूज पसरून प्रत्येकानं आपापल्या एक जोरात थोबाडीत मारून घ्यायची शिक्षा ठरवली आणि बाईने ती मान्य केली. कवातीच्या टाळीपेक्षा तो थप्पड बसल्याचा आवाज घुमला. चपराक बसणं म्हणजे काय हे तेव्हा कळलं. आता म्हशीची शिंग म्हशीला लागत नसतील कदाचित, पण स्वतःला शिक्षा म्हणून स्वतःच्या हाताने खाल्लेली थप्पड जोरात लागते याचा अनुभव आम्ही घेतला. मग बाईनं सांगितलं, तुम्हाला सफाई देण्याची खरं तर काही गरज नाही, पण तुम्ही आमच्याबद्दल इतका विचार करता तर तुम्हाला कळलं पाहिजे म्हणून सांगते. बाई परपुरुषाबरोबर राहत नाहीत, त्या त्यांच्या सख्या भावाबरोबर राहतात. फार लहानपणी त्यांचे आई वडील वारले. काका काकूने या भावंडांचा मायेने प्रतिपाळ केला. यांची लग्नाची वय झाली तेव्हा काका काकू दोघेही वृद्ध झाले आणि सांधेदुखीने जखडले गेले. त्यांची काळजी घ्यायला दादानी लग्नाचा विचार केला नाही आणि मग तुमच्या खाष्ट तापडबाईने लग्न त्या वयात नको वाटलं. नशिबाने घरापासून जवळच्या शाळेत नोकरी मिळाली. दुपारचं अधिवेशन मिळालं. कित्येक वर्ष सकाळी दोन्ही काका आणि काकूचं आवरून त्या शाळेत यायच्या आणि मधल्या सुट्टीत परत घरी जाऊन त्यांचं औषध पाणी बघायच्या. दुसरं आयुष्यच उरलं नव्हतं त्यांना. आणि आजारपणाला कंटाळून काकाने एकदा विजेचा झटका घेऊन आत्महत्या केली आणि काही दिवसांनी काकू पण वारल्या.
तोपर्यंत ही भावंड उतार वयाला लागली होती. त्यात त्यांच्या दादाला संधिवाताचा त्रास सुरू झाला. त्यांनी काकाची दयनीय अवस्था बघितली होती, म्हणून तो आधीच कर्जतला एका आश्रमात उपचारासाठी दाखल झाला. बाई अगदी एकट्या आणि रिकाम्या होऊन गेल्या. त्या दिसायला सुंदर होत्या. त्यांचा आवाज माणिक वर्मासारखा होता. त्या अभ्यासात हुशार होत्या. त्यांच्याकडं चित्रकला होती. पण कशाचाच काही उपयोग झाला नाही. अनेक मुलांच्या डोळ्यात पाणी तराळलं. कुणाचे डोळे वाहिले. बाई म्हणाल्या, मला हेच अपेक्षित होतं. डोळे पुसा, पण हा ओलावा सुकून देऊ नका. उद्या तुम्ही या शाळेतून बाहेर पडाल, मग शिक्षणाच्या निमित्ताने, नोकरी धंद्याच्या निमित्ताने या गावातून सुद्धा जाल, पण या बाई कुठेही जाणार नाहीत. तुम्ही मगाची थप्पड विसरलात तरी चालेल, पण आत्ताचे भले डोळे विसरू नका. त्या बाई निवृत्त होतील, मग आणखी रिकाम्या होतील, थकतील, विकलांग सुद्धा होतील. असं होऊ नये ही प्रभूचरणी प्रार्थना. पण तुम्ही त्यांच्यासोबत राहायचा प्रयत्न करा. त्यांना एकटं पडू देऊ नका. स्त्री पुरुष संबंधाकडे अधिक व्यापक दृष्टीने पहा. शहाणे व्हा आणि आयुष्यात शहाण्यासारखं वागा. मी शाळेत वर्गाबाहेरच असायचो. मग ते गावे सोडून गेलो. पण तरी जुनं थप्पड मारून घेणारं भेटलं की तू कसा आहेस विचारायच्या ऐवजी बाई कशा आहेत हा प्रश्न आधी येतो. आणि आता तर फार थकले आहेत, पण तशा बऱ्या आहेत. असं ऐकलं की खरंच मनापासून बरं वाटतं. धन्यवाद. ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कॉमेंट करून मला कळवा. लाईक करा, शेअर करा. जर माझा चॅनल सबस्क्राईब करा नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.